सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी संस्था, आगर संस्था, जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक संस्था कोपरगाव रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांना फिटनेस सर्टिफिकेट अनिवार्य मात्र योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्यास पन्नास रुपये प्रतिदिन याप्रमाणे दंड आकारला जातो यामुळे ऑटोरिक्षा टॅक्सी चालकांकडून दररोज पन्नास रुपये फिटनेस लेट दंड आकारण्यात येत होता त्यामुळे राज्यातील ऑटोरिक्षा टॅक्सी चालक संघटनांनी आक्रमक होत हा नवीन नियम रद्द करण्याची मागणी सरकारकडे केली होती राज्यात ठिकठिकाणी थीक ऑटो रिक्षा व टॅक्सी संघटनेच्या वतीने आंदोलनं करण्यात आली कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा व टॅक्सी संघटना तसेच रिक्षा सेनेच्या वतीनेही काही दिवसांपूर्वी तहसीलदार संदीप कुमार भोसले यांना फिटनेस लेट दंडाविरोधात निवेदन देण्यात आलं होतं राज्यातील ऑटो रिक्षा व टॅक्सी संघटनेच्या सुरू असलेल्या आंदोलनाची व मागणीची दखल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली असून त्यांनी पन्नास रुपये प्रमाणे आकारला जाणाऱ्या नियमाला स्थगिती देण्याची घोषणा केली आहे सदर स्थगितीमुळे रिक्षाचालकांना दिलासा मिळाला असून कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा व टॅक्सी संघटना तसेच रिक्षा सेनेच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानण्यात येऊन त्यांच्या अभिनंदनाचा ठराव करण्यात आला आहे यावेळी कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा संघटनेचे अध्यक्ष माजी नगरसेवक कैलास जाधव दत्ता काले प्रकाश शेळके पापा तांबोळी रवींद्र वाघ राजू कोपरे नवशाद शेख रणजित पंडोरे अनिल वाघ राजू नावडकर यांच्यासह कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा टॅक्सी संघटनेचे पदाधिकारी रिक्षाचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते निर्भीड कोपरगाव न्यूज योगेशोखे कोपरगाव ऑटो रिक्षा व टॅक्सी संघटनेच्या वतीने आणि तुमच्या सर्व पत्रकार बंधूंच्या वतीने आम्ही पंधरा आठ दिवसापूर्वी तहसीलदार मुख्यमंत्र्याला एक निवेदन दिलं होतं का जो परवान्यासाठी पन्नास रुपये रोजांनी दंड आकारण्यात येत होता ऑटो ऑफिसला वास्तविक बा आता रिक्षावाल्यांचे एक तर पन्नास टक्क्यामुळे धंदे पन्नास टक्के, टक्के माफ केल्यामुळे एस टीमध्ये धंदे कमी झालेले असताना आणि हा अन्याय होता रिक्षा व टॅक्सीवाल्यांबद्दल पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा विषय होता तर प्रत्येक ठिकाणी त्याबद्दल मोर्चे निघाले निवेदन दिले आपण निवेदन दिलं मुख्यमंत्र्याला पाठवलं तर काल आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी हा जो पन्नास रुपये दंड आहे त्याला स्थगिती दिली आहे आणि म्हणून मी रिक्षा संघटनेच्या वतीने त्यांचं अभिनंदन ठराव केलेला आहे व त्यांचं अभिनंदन करतो कारण की एकनाथ शिंदे साहेब स्वतः रिक्षा चालवलेले व्यक्ती असल्यामुळे त्यांना रिक्षा आणि टॅक्सीवाल्यांचं दुःख काय ते माहीत असल्यामुळे त्यांनी हे हे सर्व बाकीच्या गोष्टी धावलून हा दंड माफ केलेला आहे तर सर्व तमाम महाराष्ट्राच्या रिक्षा व टॅक्सी युनियनच्या मार्फत मी त्यांचे आभार मानतो दुसरी महत्वाची गोष्ट अशी का त्यांनी जे रिक्षा व टॅक्सी युनियनवाल्यांचं ती महामंडळ स्थापन केलेलं आहे त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पन्नास कोटी रुपये त्यांनी टाकलेले आहे त्याच्यामध्ये रिक्षावाल्यांच्या मुलाचं शिक्षणाचा असेल रिक्षावाल्यांचा ॲक्सिडेंट असेल त्यांचा वास्तविक बा आता रिक्षा चालवणार आलं विम्याचा कोणताही फॅसिलिटी नाही तर त्याच्यामार्फत ते विमे बी देणार पर आहे परंतु त्याचं काय अजून हे हे आला जे आर आलेलं नाही तर तो जे आर त्यांनी लवकरात लवकर करावा आणि तमाम महाराष्ट्राच्या रिक्षावाल्यांना त्यांनी हा हे द्यावा अशी मी तमाम महाराष्ट्र रिक्षा टॅक्सी युनियनच्या वतीने त्यांना मागणी करतो जय हिंद जय महाराष्ट्र